गुड मॉर्निंग सर्वांना. तर म्हणताना सकाळी सकाळी मोबाईल कसं काय वरी धरलाय, तर मी आज दिवसभराचा ब्लॉग बनवत आहे. सकाळी उठल्या उठल्या बघितले गार्डनमधले झाडं आहेत का नेले कोणी. निघा आपलं कामधंदे करायला, चार पैसे कमवायला. इकडं आलं, बघितलं सगळा वाटत चिखल. वाटू लागलं विमान आणावं, पण त्या गावात उतरत नाही. पण काय, शेजारी उगं भांडणं करते, लय भांडत ना याला धुऱ्यामुळं. तसा प्रेमळ पण आहे माणिक. भांडून घरी आलो, कपडे इकडे चेंज करून जावं म्हणलं, परभणीला जायचं पिक्चर बघायला. आणि लगेच कपडे चेंज केले मी आणि इथं आलो तर ह्यानं थैली उचलायला लावली. म्हणलं जाऊ दे आता, ह्याच्या गाडीत जायचं आहे, उचलो जराशी, पुन्हा हे बसू द्यायचं नाही गाडीत. हे आला बघा माझा मित्र, तिकडूनच हसत येते, लय स्माईल बाहेर ह्याची. आलो गाडीपाशी, हे काय बसू देईना गेलं गाडीमध्ये. मी म्हणलं जाऊ दे बाबा बस, कशाला उगाच. इथं आल्यावर मग आमचा मित्र बंटी, त्याला पण घेतलं गाडीत टाकून. म्हणलं चल बघा आपल्याला पिक्चरला जायचं आहे, तयार होऊन बसला होता. हे काय गोटूचा व्हिडिओ काढला, म्हणलं सगळ्या कॉलर बिलर टाईट करायला. पाटील म्हणलं काय विषय आहे, हां नादखुळा. मग काय निघालो गाडीमध्ये सगळेजण बसून. काय बंटी तर लयच हसत होता. परभणीपर्यंत जाऊस तर गप्पा तशा रंगल्या रंगल्या होत्या. पोहोचल्या पोहोचल्या म्हणलं गोविंद भैयाची आधी शॉपिंग करून घ्यावं. हे काय करतंय, 2 रुपयाची वस्तू आणतंय आणि इकडं 10 रुपयाला विकतंय. हे होलसेल आहे दुकान, इथून आणतंय मस्त. काही बी घेऊच लागलं, हे उचल ते उचल ते उचल हे उचल, लय आगाऊ आहे. लय स्वस्त आहे म्हणलं. मी म्हणलं चला दोन पेनचे पाकिट घ्यावं, होते ना आपल्याला लिहायला वगैरे. भाकर नसली तरी जमन, पण ही वस्तू लागते, डेनवीरचे स्प्रे आणि एक फॉकचा हा घेतलाच पाहिजे म्हणलं. आता स्वस्त भेटायला म्हणलं काय आता भरू घेऊ थैली. बाहेर निघालो, मस्त टॉकीजला आलो. संघर्ष योद्धा पिक्चर बघायचा होता म्हणून आपलं घरूनच पैसे बिशे घेऊन आलोत. मस्त तिकीट काढले आणि निघालोत मधात. मध्ये आले, हे म्हणते तंबाखू बिंबाखू काय आहे का? मी म्हणलं तंबाखू वगैरे काय ना, देशी आहे, पितो का? मग लागला हसायला. लोक यायच्या आधी म्हणलं थोडाफार व्हिडिओ गिडिओ काढून घ्यावा नुसत्या रिकाम्या खुर्च्यांचा. आणि भाऊ मस्त गप्पा हाणू लागला. थोडासा पिक्चरमधला सीन घेतला, उधळीनं जीव तुझ्या पायी ह्या गाण्याचा. जेलमधून कैदी सुटल्यासारखे निघाले बघा हे हसतच. आणि मी पण. पिक्चर झाला, आता जेवण म्हणल्यावर काय, परभणीतील वाटिका हॉटेल एकदम क्लास, जेवायला बी मस्त, चव पण. इथं आलं की कसं बिलचं मीटर वाढतंय हे कळतच नाही. बघा कशी मस्त हॉटेल आहे, भारी वाटायला लागलं, मस्त पावसाचं वातावरण वगैरे. हा हा हा. ऑर्डर केलं जेवण येऊस तर म्हणलं फोटो बिटो काढावं मस्त, व्हिडिओ बिडिओ. फेरफटका मारला पूर्ण हॉटेलला, बघून घेतली कशी हॉटेल आहे कशी नाही. तर म्हणलं पुन्हा कधी टाकायचं म्हणलं तर आधी सगळं माहिती. मग काय भावानं केला रट्टा चालू, म्हणाले तुझं ताट दाखव. मी म्हणलं काय सात आठ पोळ्या तर खाल्ल्यात. हे काय गोविंद भाऊनं चार पाच, कृष्णानं चार पाच. हा हा, दाबून हाणायचं असते हॉटेलवर, काय रोज रोज थोडी जेवण असते. बकेटातून दाल तडका निघत नाही गेला, मग मध्ये टाकली राईस आणि हाणला मग दाबून. हो द्या काय व्हायचं म्हणलं काय. चला खरकट्या प्लेटीसोबत तुम्हाला सोडून जातो. Good bye. Video आवडल्यावर लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.